राष्ट्रीय महामार्गावर कुची इथं झालेल्या भीषण अपघातात म्हैसाळ येथील 4 मयत महिला मजुरांचे पडली कुटुंब उघड्यावर. शासकीय मदतीपासून कुटुंब वंचित, मदत मिळणार का? रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची इथं टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे, भारती कांबळे, रूपा माने, कांचन कांबळे राहणार म्हैसाळ या 4 महिलांचा मृत्यू झाला तर 8 जण जखमी झाले. 10 वर्षाचा श्रेयांश माने हा या अपघातातून बचावला. अपघातात मृत्यू झालेल्या महिलांची कुटुंब आज अक्षरशः उघड्यावर पडली आहेत. 2 मुलांच्या डोक्यावरील आई-वडिलांचं छत्र हरपलंय. कर्ता पुरुष गेल्यानंतर कुटुंबाचे हाल होतात, त्याप्रमाणे या कुटुंबाचे हाल हाल होत आहेत. मयत रूपा बाळकृष्ण माने राहणार सुतारकीचा मळा या महिलेच्या पतीचं 1 वर्षापूर्वी निधन झाले. मजुरी करून आपल्या श्रियांश या 10 वर्षाच्या मुलाचं ती पालनपोषण करत होत्या. श्रियांश हा आज आईचा मृत्यूनं आईवडिलांविना पोरका झालाय. श्रियांशला किडनी विकार असून त्याला मदतीची गरज आहे. मयत भारती राजू कांबळे यांना 3 वर्षाची मुलगी आहे. पतीच्या निधनानंतर 3 वर्षाची लहान मुलगी, त्यांची आई आणि अर्धांगवायू झालेल्या आजीचा सांभाळ त्या मजुरी करून करत होत्या. त्यांच्या मृत्यूनं तिघे जण अनाथ झालेत. मयत रेखा श्रीपती कांबळे वयवर्ष 43 यांच्याही घराची परिस्थिती बिकट आहे. मयत कांचना पांडुरंग कांबळे यांचे पती वारल्यानंतर त्या स्वतः मजुरी करून आईचा सांभाळ करत होत्या. आज त्या मयत महिला मजुरांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून आज प्रशासन मात्र कागदी घोडे नाचवत आहे. या अपघातग्रस्त कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदतीची आणि 2 मुलांना पालकत्वाची गरज आहे. या कुटुंबाच्या घरी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी भेट दिली, पण अद्याप मदत मिळाली नसल्यानं परिसरात तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. सन्मानानं मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणाऱ्या या लाडक्या बहिणी होत्या. प्रशासन आणि समाजातील दानशूर व्यक्तींनी आज या कुटुंबांना सन्मानाचं छत्र देण्याची गरज निर्माण झाली आहे.